आपण थेट मारकडवाडीत जातोय, तिथे सध्याची परिस्थिती जाणून घेत आहेत आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. संकेत, आपण बघतोय मारकडवाडीमध्ये खरं तर ग्रामस्थ त्या दिवशी आक्रमक झाले होते आणि या सगळ्या घडामोडींच्या अनुषंगानं शरद पवार यांचा या ठिकाणी आज भेट दौरा असेल, ते उत्तम जानकरांची देखील भेट घेणार असल्याची माहिती मिळतेय. कुठेतरी शरद पवार हे ईव्हीएम विरोधात आणखीच आक्रमक झाल्याचं चित्र आहे. हे सगळ्या घडामोडी पाहता आत्ताचं सध्याचं मारकडवाडीतलं चित्र नेमकं कसं आहे, सविस्तर माहिती द्याल.
मारकडवाडीमध्ये हॅलो मारकडवाडीमध्ये हॅलो. पूर्णपणे ईव्हीएम हटाव देश बचाव अशा पद्धतीने खरं तर बॅनर लागलेले दिसत आहेत. शरद पवारांच्या फोटोसह हे संपूर्णपणे बॅनर लागलेत. एकीकडे शरद पवारांचे ईव्हीएम हटाव देश बचाव हे बॅनर असताना दुसरीकडे फडणवीसांचं देखील बॅनर मारकडवाडीत शरद पवारांच्या स्टेज समोरच लक्ष वेधून घेतोय. मारकडवाडीतील ग्रामस्थ खरं तर सकाळपासूनच शरद पवारांच्या दौऱ्यासाठी आणि त्यांच्या आगमनासाठी उत्सुक आहेत. आज शरद पवार आल्यानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून ते झालेल्या लोकसभा निवडणुकीपर्यंतची सर्व मारकडवाडी गावाची आकडेवारी ते शरद पवारांपुढे ठेवतील आणि यानंतर शरद पवारांसमोर आकडेवारीची तुलनात्मक तफावत ते दाखवून देऊन कशा पद्धतीने शंका ही शंका ते खरं तर मारकड शरद पवारांना सांगतील. मात्र आत्ताची खरं तर एक सगळ्यात मोठी घडामोडी जी दिसतीये की ईव्हीएम हटाव देश बचाव अशा पद्धतीचे जे बॅनर शरद पवारांचे फोटो लावून मारकडवाडीत लागलेत, यामुळं ईव्हीएमच्या विरोधात आता शरद पवार देशाच्या लढाईचा एक चेहरा होऊ पाहतायत का, मारकडवाडीचा केंद्रबिंदू पाहून शरद पवार ईव्हीएमच्या संदर्भातून पुढे येत आहेत का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वर्षा.
निश्चितच संकेत, या सगळ्या घडामोडींवरती तुम्ही असेच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.